आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक सध्या महाराष्ट्रात अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. अशातच म्हसरूळ परिसरात आज वादळ वाऱ्यासह पाऊस झाला. या वादळामुळे परिसरात बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर झाडे व झाडाच्या फांद्या तुटून पडल्या. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करते की काय? मागील काही दिवसांपूर्वी DPA न्यूजचे पत्रकार विकास पाटील यांनी या परिसरातील रस्त्याचा आढावा घेऊन दिंडोरी व पेठ महामार्गावर असे धोकादायक बरेच झाडे आहे. अशा वादळ पावसामुळे ते झाडे रस्त्यावर पडण्याची शक्यता असून त्या संदर्भात DPA न्यूजने देखील ही बातमी प्रसारित केली होती. परंतु या गंभीर समस्येकडे कोणतेही शासकीय प्रशासकीय अधिकारी लक्ष देताना दिसत नाही. अपघात झाल्यावरच शासन प्रशासन जागे होईल का, असा सवाल नागरिक करीत आहे. पावसाळ्यापूर्वी संबंधित विभागाने तज्ज्ञ अधिकाऱ्यांकडून या रस्त्याची पाहणी करून झाडांची छाटणी व काय उपाययोजना करता येतील याकडे लक्ष दिले तर पुढील होणारा अपघात टळेल. अपघात झाल्यावर जीवितहानी व शासनाचा वेळ व पैसा वाया जाईल. शासनाने अपघात झाल्यावर लाखो रुपये मदतीच्या घोषणा करण्यापेक्षा आधीच उपाययोजना केल्या तर अनेकांचे प्राण वाचतील. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठरोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.